कसे कसे बुरगुंडे होणार आहेत आणि बुरगुंडी होणार आहे, तर ते आपण ह्या गीतामधनं ऐकूया, भा- भारुडामधनं ऐकूया. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल, बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल, सखे तुला बी मला बी होईल, सखे तुला बी मला बी होईल, अगं सखे तुला बी मला बी होईल. हो, बुरगुंडा झाला त्या पार्वतीला, बुरगुंडा झाला त्या पार्वतीला, पार्वतीच्या पोटी गजानन आला, पार्वतीच्या पोटी गजानन आला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. असाच बुरगुंडा होते ग बाई हर्षदा तुला छान गणपती बाप्पा सारखा. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल, बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल, सखे तुला बी मला बी होईल, सखे तुला बी मला बी होईल, सखे तुला बी मला बी होईल. हो, आता पुढचा बुरगुंडा ऐकूया. बुरगुंडा झाला त्या कौसल्येला, बुरगुंडा झाला त्या कौसल्येला, कौसल्येच्या पोटी राम जन्मला, कौसल्येच्या पोटी राम जन्मला. जय श्रीराम, जय श्रीराम,
बोलो श्री रामचंद्र की
जय.
सियावर रामचंद्र की
रामचंद्र की जय. असंच रामासारखा छान एकवचनी एकबाणी असा तुला पुत्र होऊ दे बरं का हर्षदा. हर्षदा खूप छान असते, तिला खूप छान वाटतंय, गोडगोड हसते एकदम. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल, बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल, सखे तुला बी मला बी होईल, सखे तुला बी मला बी होईल, अगं सखे तुला बी मला बी होईल. हो, आता पुढचा बुरगुंडा तर इतका आहे ना की तुम्ही म्हणजे सगळ्यांनाच खूप छान म्हणजे वाटेल की खरंच असाच बुरगुंडा होऊ द्या बरं का हर्षदाला छान. बुरगुंडा झाला त्या जिजाईला, बुरगुंडा झाला त्या जिजाईला, जिजाईच्या पोटी शिवबा आला, जिजाईच्या पोटी शिवबा आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव. असाच बुरगुंडा होते ग बाई हर्षदा, बर का. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला, बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला, सखे तुला बी मला बी होईला, सखे तुला बी मला बी होईला, सखे तुला बी मला बी होईला. हो, आता सगळेच बुरगुंडे बुरगुंडे, बुरगुंड्यांचा काय भरोसा, दिलं बाहेर काढून आपल्याला तर काय करणार. बुरगुंडी पण पाहिजे ना एखादी, आहे की नाही? बुरगुंडी शिवाय काय आहे की नाही? मुलगी पाहिजे की नाही आपल्याला एखादी? तर आता हर्षदाला कशी मुलगी होणार आहे आपण गाणं करू. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला, बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला, सखे तुला बी मला बी होईला, सखे तुला बी मला बी होईला, सखे तुला बी मला बी होईला. बुरगुंडी झाली त्या भागीरथीला, बुरगुंडी झाली त्या भागीरथीला, भागीरथीच्या पोटी मनु जन्मली, भागीरथीच्या पोटी मनु जन्मली. मनु म्हणजे कोण सांगा बरं पटकन कोणीतरी. हा बरोबर, राणी लक्ष्मीबाई. अशी झाशीच्या राणीसारखी, राणी लक्ष्मीबाई सारखी तिला एक कन्या होऊ द्या असं आमचं. मेरी झाशी नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी. बाई बुरगुंडा,
झाशीची राणी लक्ष्मीबाई ही एक होती ना. झाशीची राणी लक्ष्मीबाई ही एक होती ना. स्वातंत्र्याचे निशाण मी नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण मी नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण नाही सोडणार. झाशीची राणी लक्ष्मीबाई.
बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला, बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला, सखे तुला बी मला बी होईला, सखे तुला बी मला बी होईला, अगं सखे तुला बी मला बी होईला. आता बाळाचे बाबा म्हणतील माझं तर काही नावच घेत नाही कोणी, सारखं नुसतं हर्षदा हर्षदा चाललंय यांचं, आहे की नाही? आता बाळाच्या बाबांसारखा पण एक पुत्र हवाय ना आपल्याला, धष्ट पुष्ट. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला,
बाई बुरगुंडा बुरगुंडा होईला, सखी तुला
बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल.
बाई बुरगुंडा बुरगुंडा होईल, सखे तुला बी मला बी होईल, सखे तुला बी मला बी होईल, अग सखे तुला बी मला बी होईल.
हो, बुरगुंडा झाला त्या अंजलीला, बुरगुंडा.